नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, सध्या मार्केटमध्ये एक नवीन स्कॅम आलेला आहे, तो म्हणजे QR code scam. काय आहे हा स्कॅम, काय आहे हा प्रकार, जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जे कोणी नवीन असतील, नवीन पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असतील, त्या सर्व बांधवांना, त्या सर्व मंडळींना विनंती असेल की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि वारंवार आपण या चॅनलवरती भेटत राहू. तर मंडळी, आज प्रत्येक जण स्मार्ट झाला आहे आणि ज्या अर्थी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तर त्या अर्थी तुमच्या घरी तुम्ही स्वतःकडे तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, तुम्ही डिजिटल पेमेंटचा वापर करत आहात, तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे आहे, गुगल पे आहे, तुम्ही एक डिजिटल युगातील डिजिटल मानव आहात. आणि आज झालंय असं की या मोबाईलची, या डिजिटल पेमेंटची, या गोष्टींची आपल्याला एवढी सवय लागलेली आहे की बऱ्याचदा आज आपण मोबाईल वापरणं म्हणजे पाकिट वापरणं तर बऱ्याचदा बऱ्याच लोकांचं ते जवळपास बंद झालेलं आहे. कॅश व्यवहार बऱ्याच लोकांनी जवळपास नाहीसा होत आलेला आहे. अगदी आपल्याला भाजी खरेदी करायची असेल, कटिंगला आपण जातोय, अंडी खरेदी करतोय, दूध खरेदी करतोय, छोट छोट्या गोष्टीसाठी सुद्धा आपण सहज फोनपे वापरू शकतो. किंवा कारण की QR code आहे, थोडासा मोबाईल पकडला, QR code scan केला, 4 अंकी 6 अंकी जो काही आपला पासवर्ड असेल, 6 अंकी पासवर्ड मिनिमम 6 अंकी असतो, तो पासवर्ड टाकला की लगेच काही सेकंदामध्ये पेमेंट होतं. त्यामुळे वॅलेट सोबत वापरा, ते सांभाळा, याचं झंझट कोणालाच आता नको झालेलं आहे. डिजिटल युग झालं आहे, अर्थात ही चांगली गोष्ट आहे, आपण डिजिटली अवेअरनेस असलं पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे, पण ती प्रमाणात त्या डिजिटली अवेअरनेस, त्याबद्दलची जागृती आपल्यामध्ये आहे, त्या प्रमाणात दिसत नाही समाजामध्ये. तर ती आपल्यामध्ये असणं आणि त्याबद्दलची जागृती, त्याबद्दलची माहिती अप टू डेट आपण असणं आज फार गरजेचं झालेलं आहे. कारण की मंडळी, या काही दिवसामध्ये, मागील काही दिवसामध्ये या डिजिटली फ्रॉडचे, डिजिटली स्कॅमचे प्रमाण, प्रकार खूप वाढलेले आहेत. यांचा सुळसुळाट स्कॅमरचा, फ्रॉडचा सध्या आपल्या देशामध्ये झालेला आहे. आणि हे सगळे फ्रॉडस्टर खास करून उत्तर प्रदेश, बिहार या वेगवेगळ्या प्रदेशातून, उत्तर भारतातून त्या ठिकाणी ते असतात. आणि त्याच्यामध्ये एक नवीन प्रकार आलेला, म्हणजे आपल्या सगळ्याला याचे अनुभव कधी ना कधी आलेलेच असतील, पण याच्यामध्ये आज आपण जो व्हिडिओ विशेष ज्याच्यासाठी बनवतोय तो मुद्दा म्हणजे आज मार्केटमध्ये एक नवीन स्कॅम आलेला आहे, तो म्हणजे QR code scam. तर हा स्कॅम काय आहे तोच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तो म्हणजे काय होतं, तुमच्या मोबाईलवरती एक तुम्हाला टेक्स्ट मेसेजमध्ये एक मेसेज येतो, सरप्रायझिंग मेसेज येतो, ज्यामध्ये सांगितलं जातं की हा मेसेज ॲमेझॉनकडून आहे, फ्लिपकार्टकडून आहे आणि तुम्हाला ॲमेझॉनद्वारे हे अमुक अमुक व्हाउचर मिळालेलं आहे, गिफ्ट देण्यात आलेलं आहे किंवा फ्लिपकार्टकडून तुम्हाला हे अमुक अमुक व्हाउचर आहे, ज्यासाठी तुम्ही या लिंकवरती क्लिक करा. त्या ठिकाणी लिंकवरती क्लिक केल्यानंतर परत एखादा QR code असतो, तो QR code scan करा, ज्याने तुम्हाला ते स्क्रॅचिंग QR code असतो, त्याने तुमचं गिफ्ट ओपन होईल. अशा प्रकारे तुम्हाला अजून अजून खुलापर्यंत नेलं जातं आणि त्यांच्या टार्गेटपर्यंत, त्या वेबसाईटपर्यंत त्या ठिकाणी नेलं जातं आणि तुमच्या मोबाईलमधला जो तुमचा प्रायव्हेट डेटा आहे, तुमचा बँक युजर ID आहे, पासवर्ड आहे, तो हॅक करून तुमचं संपूर्ण बँक अकाउंट त्या ठिकाणी रिकामे करण्याचे प्रकार मागील काही दिवसामध्ये होत आहेत आणि हे समोर येत आहेत. अनेक वृत्तवाहिन्यामध्ये असे प्रकार समोर आलेले आहेत. त्यामुळे आपण सुद्धा वेळीच सावध होऊन या संबंधीनं प्रिकॉशन घेतली पाहिजे, खबरदारी घेतली पाहिजे आणि अशा प्रकारचा कोणताही तुम्हाला मेल आला, मॅसेज आला तर त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. तशा मॅसेजच्या, व्हाउचरच्या, आमिषाला बळी न पडता अशा मॅसेजवर क्लिक करण्यापूर्वी त्या ठिकाणी त्या येणाऱ्या मॅसेजला आपण एकतर ब्लॉक करू शकतो. तो मॅसेज डिलीट करून लगेच त्या नंबरला जर ब्लॉक केलं तर जेणेकरून तुम्हाला परत त्या नंबरवरून मॅसेज येणार नाहीत आणि तुम्हाला त्या लिंकवर क्लिक करण्याचा तर प्रश्नच राहणार नाही. पण एवढ्यावरच आपण थांबायचं नाहीये, तर आपण काय करायचंय, बऱ्याचदा हे प्रकार ज्यांना या गोष्टीबद्दल माहिती असते किंवा आपल्यासोबत असा काहीतरी चुकीचा प्रकार घडला किंवा वाईट अनुभव तुम्हाला आला, बऱ्याचदा काही लोक होतं की लोक त्या ठिकाणी शांत बसतात. आपल्याला आलेला वाईट अनुभव आपण लोकांना सहसा शेअर करत नाही. आपले वाईट अनुभव, आपलं दुःख आपण लोकांपर्यंत शेअर करत नाही. आपल्याकडचे फक्त चांगले अनुभव आणि चांगल्या गोष्टीच आपण शेअर करत असतो. पण वाईट अनुभव आपण शेअर न केल्यामुळे काय होतं की ज्या लोकांपर्यंत असा प्रकारचा अजून प्रकार घडलेला नाही किंवा ज्यांना अशा प्रकारचा अनुभव आलेला नाही ते लोक देखील याला बळी पडतात. पण आपण जर आपला वाईट आलेला अनुभव आणि अशा प्रकारचा अनुभव जर आपण लोकांना शेअर केला, अशा गोष्टीवर आपण बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, लोकांमध्ये जागृती जास्तीत जास्त या संदर्भानं होणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रकारचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला, माझा मी जो व्हिडिओ मी तुम्हाला सांगतोय, तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, जेणेकरून कोणीही अशा प्रकारच्या फ्रॉडला, स्कॅमला बळी पडणार नाही आणि आपल्या आर्थिक फसवणूक त्यामुळे होणार नाही आणि पश्चातापाला आपल्याला बळी पडावा लागणार नाही. यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची, तर कुठल्याही एक्सटर्नल लिंकला, ज्या लिंकवरती आपल्याला थोडाफारही संशय येतोय, डाऊट येतोय की काहीतरी गैर आपल्यासोबत होतंय, चुकीचं होतंय, तर आपण त्या ठिकाणी लगेच थांबलं पाहिजे. आणि अशा लिंक्स, अशा मेसेजबद्दल जे जाणकार लोक आहेत तुमच्या संपर्कामध्ये, ज्यांना या सगळ्या टेक्निकल गोष्टीमधलं जरा फार थोडंफार कळतं, अशा लोकांना आपण कॉल करून विचारलं पाहिजे. संकोच न वाटत तर विचारलं पाहिजे, अरे बाबा मला अशा प्रकारची लिंक आली, अशा प्रकारचा मेसेज आलाय, तर मी काय करू, जे करून तुम्हाला योग्य ते माहिती त्या संदर्भात देतील. तुम्हाला जर समजत नसेल तर बऱ्याच लोकांना आपल्या इकडे इंग्लिशचा प्रॉब्लेम असतो, इंग्रजीचा प्रॉब्लेम असतो, काहीच कळत नाही, फक्त गिफ्ट आहे, व्हाउचर आहे, नेमकं काय आहे ते कळत नाही, पण त्या त्या गिफ्ट व्हाउचर एवढं थोडं दोन शब्द कळतात म्हणून आपण त्याच्यावर क्लिक करतो आणि खोल खोल त्या ठिकाणी फसत जातो. तर असं न करता एखादी गोष्ट आपल्याला परिपूर्णपणे समजत नसेल तर आपण ती दुसऱ्याला विचारली पाहिजे, दुसऱ्याकडून समजून घेतली पाहिजे, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही आणि आपल्याला पश्चातापाला बळी पडावं लागणार नाही. तर या काही गोष्टी होत्या ज्याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या मला आलेल्या वाईट अनुभवाची, डिजिटल अवेअरनेसची जागृती केली पाहिजे, लोकांना, जास्तीत जास्त लोकांना याबद्दल माहिती दिली पाहिजे. एवढंच या निमित्ताने बोलतो. QR code scam हा मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. तर कुठल्याही प्रकारचे QR code म्हणजे मागचा पुढचा विचार न करता सहज स्कॅन करण्यापूर्वी थोडासा फार विचार करा आणि विचारपूर्वक या गोष्टी सगळ्या करा आणि विचारपूर्वक तुमचा मोबाईल हाताळा. एवढेच या निमित्ताने बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये काही वेगळ्या विषयासह.